पंचायती निवडणुकीच्या संदर्भात आघाडी जाहीर करण्यासाठी म्हणून आज इथं उपस्थित असलेले तालुक्याचे माजी आमदार राजेश पाटील साहेब, विक्रम चव्हाण पाटील साहेब, दीपू अण्णा खांडेकर साहेब, सागर संजय पाटील साहेब, पाटील साहेब, कानेकर साहेब आणि सर्वच का चंदगडच्या नगरपंचायतीसाठी इच्छुक असलेले उमेदवार आणि सर्व कार्यकर्ते बंधू. खरं वास्तविक यापूर्वीच राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शरद पवार गट यांची नामदार मुश्रीफ साहेब यांच्या उपस्थितीत एकत्रित निवडणूक लढवायची अशी आघाडी झालेली होती आणि आज फक्त एक निमित्त आहे, कारण काँग्रेस आणि कानेकर साहेब यांची पूर्वीपासूनच आघाडी आहे. फक्त आज आपण ती जाहीर करायची आहे की ह्या निवडणुकीमध्ये स्थानिक आघाडीला म्हणजे स्थानिक पक्षाला किंवा स्थानिक आघाडीला महत्त्व आहे. इथं पक्षवारी याची निवडणूक होऊ शकत नाही. जिल्हा परिषद असू दे, नगरपंचायत असू दे किंवा फक्त विधानसभा किंवा याच्या ह्या जे निवडणुका आहेत त्या पक्षीय चिन्हावर होऊ शकतात. आणि इथं स्थानिक लेवलला जसं जसं एकमेकाचं जमेल त्या पद्धतीनं आज निवडणूक च्या संदर्भात आघाडीची जाहीर करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. पवारसाहेब गट, अजितदादा गट, आणखी काँग्रेस गट अशा पद्धतीने आम्ही आज एक आघाडी करून ही निवडणूक लढवणार आहोत. त्यामुळं काय अडचण नाही. फक्त अजून नावं डिक्लेअर व्हायची आहेत, फक्त जागा वाटप एवढंच करून घेतलेलं आहे.